श्री शिवाय नमस्तुभ्य मित्रांनो, शिवशक्ती भक्तिपथ या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. हिमालयाच्या कुशीत शांत गुप्त वनात Parvati माता आपल्या मनात एक प्रश्न घेऊन उभ्या राहिल्या. शंकर खरोखरच माझ्यावर प्रेम करतात का? चला जाणून घेऊया. अद्भुत कथा जिथे प्रेम आणि भक्ती अनंत आहेत. एक दिवसाची गोष्ट, माता Parvati मोहक रूपात उभ्या राहिल्या. रेशमी वस्त्र, सुवर्ण अलंकार आणि सुगंधी फुले आणि पाहण्यास अत्यंत सुंदर दिसत होत्या. भगवान शंकर त्या दिशेने आले. ते पाहून हसले आणि म्हणाले, देवी, तू कोण आहेस? हे रूप पाहून मी आश्चर्यचकित झालो आहे. Parvati माता लाजून म्हणाल्या, महादेवा, जर तुम्हाला खरे प्रेम असेल तर हृदयात काही हालचाल व्हावी. शंकर मंद स्मित करत म्हणाले, माझे प्रेम रूपावर नाही तर तुझ्या आत्म्यावर आहे. तू कोणत्याही रूपात असलीस तरी माझ्यासाठी तूच साक्षात आदिशक्ती आहेस. हे ऐकून Parvati मातांच्या डोळ्यातून अश्रू आले आणि त्यांना उमागले. शिवाचे प्रेम निराकार, निस्वार्थ आणि शाश्वत आहे. ही कथा आपल्याला शिकवते की खरे प्रेम रूपावर नाही तर आत्म्यावर असते. भक्ती आणि प्रेमाने भरलेले हृदय सर्व परीक्षावर विजय मिळवते. श्री शिवाय नमस्तुभ्यम. Har Har Mahadev. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.